थेंब थेंब वाचवा पाण्याचा, हाच मार्ग आहे सुखी भविष्याचा. Nagar Sangharsh news आपल्याला विनंती करत आहे, पाणी जपून वापरा.
पाणी जिरवूया, झुळझुळ वाहू द्या सरितांना, धरती बहरू द्या.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. नाश करी पापांचा हा जनसेवा.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आला नगरसेवक.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. अरे झूठ सारी दुनिया ही, पाप करी स्वार्थापायी, आत्मा बेईमानीचा वाममार्गी वाया जाई. स्वाभिमानी हा निराळा, जाण्याची घे इशारा.
देऊ दे कुणाला ज्ञान नसतो हा बेधडा.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
सावेडी परिसरातील अमोल पॅराडाईज आणि आरोळे कॉम्प्लेक्स परिसरातील रस्ता काँक्रिटीकरण व डांबरीकरण कामाचा लोकार्पण सोहळा माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या हस्ते संपन्न झाला. सावेडी गाव परिसराच्या विकासाला गती प्राप्त झाली आहे. अमोल पॅराडाईज व आरोळे कॉम्प्लेक्स परिसर हा नव्याने विकसित होणारा भाग असून अनेक दिवसांचा रस्त्यांचा प्रश्न माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या माध्यमातून मार्गी लागला आहे.
त्यामुळे या परिसराला सुशोभीकरणाचं रूप प्राप्त झालं आहे. शहरामध्ये विकासाच्या योजना यशस्वीपणे राबवल्या जात असून शहर विकासाला गती प्राप्त झाली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून विकासाची मुहूर्तमेढ रोवली असून विविध योजनांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निधी प्राप्त होत आहे. टप्प्याटप्प्यानं विविध योजनाही पूर्ण होत असल्यामुळे शहर सौंदर्यीकरणात भर पडत आहे. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शहराच्या वाहतुकीच्या नियोजनासाठी तीन उड्डाणपुलांसाठी निधी मंजूर करून आणला आहे. याचबरोबर नगरकरांचे अनेक वर्षांचे स्वप्न उड्डाणपुलाच्या माध्यमातून पूर्णही केले आहे. तसेच शहराच्या विस्तारीकरणासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून लिंक रोडची निर्मिती केली आहे. शहरातील अनेक वर्षाचे प्रलंबित रस्त्याचे प्रश्न मार्गी लावली जात आहेत. कायमस्वरूपी व नियोजनबद्ध विकास कामांमुळे अहमदनगर शहराची महानगराकडे वाटचाल सुरू असल्याचं प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केलंय.
आज वार्ड क्रमांक सहा मधील सावेडी गावठाण अंतर्गत जो कॉन्क्रिटीकरण रस्ता आहे त्याचे उद्घाटन आज झालेले आहे. त्यासाठी जो निधी दिला तर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील असतील, तसेच आपले लोकप्रिय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी निधी दिल्यामुळे आम्ही वार्डमध्ये भरपूर कामं करू शकलो. याआधी सुद्धा आपण भरपूर कामं केलेली आहेत. सभामंडप असतील, प्रत्येक वार्डातील संपूर्ण समस्या आम्ही मिटवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी रवींद्र बारसकर असतील, ताटेताई असतील, जाधवताई असतील, आपले नगरसेवक आशाताई असतील, कुमार भाऊ असतील, संपतराव असतील, सर्व ग्रामस्थ असतील, यांच्या सहकार्याशिवाय हे होऊच शकत नव्हतं. तर अशा सर्वांच्या सहकार्याने आज आपण या तिन्ही कामांचा लोकार्पण सोहळा करत आहोत. तर खूप आनंद होतो. या अजूनही भरपूर कामं आपल्याला दिलेली आहे. आज आपण पाहतो शहरातील समजा आमच्या शहर अध्यक्षा जानवेताई असतील, अशोकराव असतील, निकम असतील, सर्व गावातील वाकळे, बारसकर, दंडवते, आडोळे, कराळे, चेमटे सर्व ग्रामस्थ आम्हाला नेहमी सहकार्य करतात आणि त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. अजूनही आपल्याला विविध शहरातील कामं पाहायला मिळतील. आपला उड्डाणपूल असेल आणि आजच नव्याने एकाहत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. की आपल्या नागापूरचा उड्डाणपूल असेल, आपल्या प्रेमदान चौकातला असेल, डी एस पी चौकातला असेल, या असे तीन उड्डाणपूल एकाहत्तर कोटी आज मंजूर झाले. तर आपण खासदार साहेब आणि पालकमंत्र्यांचं विशेष अभिनंदन करू. तर असं भरीव काम लोकप्रिय पालकमंत्री आणि खासदार आपल्या नगर शहरामध्ये करत आहेत. त्यांनी या त्यांच्या कार्यकाळात दोनशे कोटीपेक्षा जास्त निधी आणून आपल्या शहराचा विकास आणि कायापालट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आम्ही भारतीय जनता पार्टी तसेच सावेडी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले लोकप्रिय व ज्यांनी नगर शहराचा कायापालटच केलेला आहे असे खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निधीमधून आज आपल्याला हा सावेडी नगर मनमाड रोड पासून तर तलाठी ऑफिसचं पटांगण हे जे कॉन्क्रिटीकरण करून दिलं त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. तसेच या कामी आपल्याला आपले महापौर बाबासाहेब वाकळे यांचे खूप सहकार्य, त्यांनी खूप प्रयत्न केले आणि सर्व नगरसेवक ताटे मॅडम असतील, जाधव मॅडम असतील, कराळे तारे असतील, संपत बारसकर असतील, कुमार भाऊ वाकळे असतील, या सर्वांच्या प्रयत्नांमुळे हा रस्ताचा आज ह्या स्वरूपात आलेला आहे. आणि तसेच मी सर्वांना धन्यवाद देतो की या हे सर्व काम होत असताना सर्व नागरिकांनी जे काही सावेडी गावातला हा मुख्य रस्ता आहे या रस्त्याने जा हे करत अस येण्याच्या ऐवजी इतर जे छोटे छोटे रस्ते आहेत त्या रस्त्याने अक्षरशः आपल्या नव्या गाड्या कोऱ्या असतील त्या सुद्धा नेल्या, पण कुणी शब्द सुद्धा म्हणलं नाही की हा रस्त्याचं हे करा, म्हणजे इतकं सहकार्य नागरिकांचं या गावठाणातलं मिळालं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो आणि असंच आमच्यावर प्रेम करावं अशी इच्छा व्यक्त करू. आणि विशेषतः हा रस्ता पूर्वी डांबरीकरण झालेला होता, पण खासदार साहेबांनी आणि त्यांच्या सर्व टीमनी पीडब्ल्यूडी मध्ये अक्षरशः दीड दोन महिने हा रस्ता परत कॉन्क्रिटीकरण करून मिळावा यासाठी प्रयत्न केले. तर खासदार साहेबांच्या टीमचं परत एकदा आभार, धन्यवाद.
सावेडी गावातली ही आमची अमोल पॅराडाईज ही जी काय वसाहत आहे, या वसाहतीचा बऱ्याच वर्षापासून आमची मागणी होती की बुवा एक डांबरीकरण रस्ता होणं खूप गरजेचं आहे, मजबूतीकरण होणं खूप गरजेचं होतं. याचा पाठपुरावा आम्ही बरेच वर्ष आम्ही करत होतो. सगळे कॉलनीवाले सगळ्यांच्या म्हणजे जेवढे नगरसेवक होते त्यांना आम्ही निवेदन देत होतो. शेवटी त्या आमच्या मागणीला श्री बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि जे काही आणखी नगरसेवक आहेत त्यांनी सगळ्यांनी आमचं पा आमच्या मागणीला मान्यता दिली आणि हा रस्ता मजबूतीकरण झालेला आहे. आणि याचा आम्हाला आम्ही इतके वर्ष वाट पाहत असून सुद्धा जर आम्हाला त्याचा आज इतका आनंद होतो आहे त्या गोष्टीचा की आम्ही तो शब्दात मांडू शकत नाही. आणि त्याचं सगळं श्रेय आम्ही बाबासाहेब वाकळे साहेब, रवींद्र बारसकर साहेब आणि विशेष म्हणजे ताठे मॅडम पण आहेत. बरेच आहेत, मला नवीन मी असला आम्ही सगळे मित्रमंडळ जे आहेत. आणि बाबासाहेब खरं सांगतो, तुमचा आपला जो हा पुष्कर कुलकर्णी याने सुद्धा खूप मदत केली आणि खूप स म्हणजे पाठपुरावा सुद्धा त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केला. त्याबद्दल आम्ही सर्वांच्या कॉलनीच्या वतीने आम्ही तुमचे सगळ्यांचे आभार आणि धन्यवाद देतो.
आज सावेडी गाव येथील हनुमान मंदिर ते वेशीपर्यंत रस्त्याचं सुशोभीकरण या ठिकाणी करण्यात येत आहे. तर या निमित्तानं आपले माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे, नगरसेवक रवींद्र बारसकर, नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेविका ताठे मॅडम, तर यांचं या सर्वांचं या ठिकाणी या सुशोभीकरणासाठी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन आणि गावासाठी हा रस्ता आणि कॉन्क्रिटीकरण केलं त्याबद्दल सर्वांचं हार्दिक अभिनंदन.
गावातील सगळे ग्रामस्थ मंडळींना हार्दिक शुभेच्छा.
हा रोड महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केला, त्याच्याबद्दल खूप अभि अभिमान वाटतो का बुवा या गावात रोड पहिला धूळ झाली होती, डांबरी होता, थोडा खराब झालेला होता, आता काँक्रिटी रोड केला, धुळीचा प्रश्न मिटला. सगळे नगरसेवक रवींद्र बारसकर, त्या ताटे मॅडम, कराळेताई, पल्लवी जाधव यांनी सगळ्यांच्या श्रमातून हा रोड केला बा. सुजय दादा विखे पाटील त्यांनी बी निधी दिला, रोड झाला, गावाची समस्या सुधारली, त्याच्याबद्दल अभिनंदन.
वार्ड क्रमांक सहा मधील विविध विकास कामांच्या नगरसेवकांच्या पाठपुराव्यानिशी माननीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रयत्नातून हा जे विकास कामांचा धुमधडाका चालू आहे त्याबद्दल मी विखे साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच आमच्या चारही नगरसेवकांच्या पाठीमागे उभा राहा त्यांनी हीच त्यांना त्यांच्याकडे मी मागणी करतो. आणि या सावेडी गाव गावठाणमधील सर्व विकास कामे म्हणजेच मारुती मंदिराचा सभा मंडप असेल, तुकाराम महाराजांचा सभा मंडप असेल, विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा सभा मंडप असेल, असे अनेक विविध विकास कामे या चारही नगरसेवकांनी अनेक विविध म्हणजे निधीमधून आणि सुजयदादांच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहेत. तरी मी त्यांचे सुजयदादा विखेंचे आणि चारही नगरसेवकांचा खूप खूप आभारी आहे. सावेडी ग्रामस्थ म्हणून आणि सावेडी ग्रामस्थांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय खासदार सुजयदादा विखे यांच्या निधीमधून या ठिकाणी या रस्त्याचं सिमेंटीकरणचा रोड झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे विशेष सर्व या प्रभागातील सर्व नागरिकांच्या वतीने विशेष आम्ही सर्वजण आभार मानतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीस आमच्या सर्व नागरिकांच्या वतीने शुभेच्छा आणि त्यांना सहकार्य करणारे या भागाचे नगरसेवक माननीय श्री ताटे साहेब, माजी महापौर माननीय श्री बाबासाहेब वाकळे पाटील आणि सर्व त्यांचे सहकारी रविशेठ बारसकर यांचे विशेष आभार मानतो आणि परत परत अशी चांगली कामं होत राहू हीच अपेक्षा.
आज या वार्ड नंबर सहा मधील विकास कामाचं लोकार्पण चार ठिकाणी जे लोकार्पण झालं आता, तर त्या उद्घाटन लोकार्पण प्रसंगी उपस्थित सर्व नागरिक, त्या वार्डचे रहिवासी, महिला बंध आणि बंधूंनो, खरं म्हणजे महानगरपालिकेचा वार्ड कसा पाहिजे असं जर कोणी विचारलं तर तो वार्ड नंबर सहा सारखा पाहिजे असं मला वाटतं. काही ते काही नाही, ड्रेनेज लाईनचं काम झाले, पाच सात ठिकाणी सभा मंडप झालेत, सिमेंटचे रस्ते झालेत. तिकडे इंद्रप्रस्थ कॉलनी वगैरे जर पाच सहा वर्षापूर्वी पाहिलं असतं कोणी तर काय दयनीय अवस्था होती, आज काय दिसतंय तिथे. सिद्ध सिद्धिविनायक जे आहे तिथे मला वाटतं संघाची शाखा वगैरे भरती, तिथला तो परिसर असेल, जॉगिंग ट्रॅकचा असेल, तर एक म्हणजे सर्व चारही नगरसेवक बाबासाहेब आहेत, रवी भाऊ बारसकर आहेत, वंदनताई ताठे आहेत, आशाबाई आशाताई कराळे आहेत आणि तुम्ही सर्व नागरिक खरोखर जसं म्हणतात ना अगदी मन लावून आणि बाबासाहेबांच्या बाबतीत तर ती म्हण आहे, जसं घार उंच उडते आकाशी पण लक्ष तिच्या पिल्लापाशी. विविध जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडल्या, महा महापौर होते, शहराच्या विविध जबाबदाऱ्या होत्या, आता लोकसभेचं प्रमुख त्यांच्याकडे आहे, पण वार्डाच्या प्रत्येक बारीक गोष्टीकडे बारीक सारीक लक्ष असतं त्यांचं. आणि रवी भाऊ असतील, ताठेताई असतील, आशाताई असतील, हे सगळेच त्यांना सहकार्य करतात. पल्लवी जाधव सध्याच्या नगरसेविका, ह्या हे सर्वच त्यांना सहकार्य करतात. ह्या शहराचे मुळातच भारतीय जनता पार्टी विकासाचं विजन असलेली पार्टी आहे. आपले आपले लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे त्यांचं सुद्धा खूप विजन प्रत्येक गोष्टीमध्ये असतं. ह्या ह्यासाठी जो भरघोस निधी उपलब्ध करून दिला त्यामध्ये सुजयदादाचं खूप मोठं योगदान आहे, सहकार्य त्यांच्या प्रयत्नातून हे झालंय. पालकमंत्री आहेत, अगदी ह्या विचाराचे सर्व शहराचे जिल्हाध्यक्ष अभय आगरकर आहेत, ही सर्वच मंडळी विजन असलेली मंडळी आहे. आताचं जर उदाहरण बघणार, आता दोन दिवसाचं हा बेरोजगार मेळावा झाला बघा, खासदार साहेबांच्या प्रयत्नातून हा झाला. जर बघितलं तर काल तीस हजार तरुणांनी तिथे इंटरव्ह्यू दिल्या, आज जवळपास पंधरा ते सोळा हजार तरुणांनी तिथे इंटरव्ह्यू दिल्या, जवळपास साठ ते अडुसष्ट हजार लोक मुलांनी ऑनलाईन तिथे हे नोंदवल्या, रजिस्ट्रेशन केले आणि येत्या पाच ते सहा दिवसामध्ये अठ्ठावीस हजार लोकांना, अठ्ठावीस हजार बेरोजगारांना तिथे इंजिनियर असतील, डिप्लोमा झाले असतील, I T I असतील, इतर क्लेरिकल जॉब असतील, बारावी पास साठी असतील, तंत्रज्ञ असतील, या सर्वांच्या मिळून अठ्ठावीस हजार एक लोकांना तिथे नोकरीची संधी उपलब्ध झालेली आहे आणि अठ्ठावीस हजार कुटुंब त्या ठिकाणी उभे राहणार आहेत. अशा प्रकारचे सर्व विजन असलेले लोक आहेत आणि सर्व मंडळी आपल्याला फक्त दिसतंय की हे नगरसेवक आहेत, मान सन्मानाने फिरतात वगैरे, पण त्याच्या पाठीमागे फार मोठे कष्ट असतात. हा साधा एक निधी मंजूर करून आणायचा म्हटलं तर तो डीपीरा प्लॅन आहे, अजून अनेक अनेक काय ते त्यांचे त्यांना माहिती आहे कुठे आणि तेच करू जाणं. फोन आला तर रात्री दोन वाजता बारा वाजता किंवा एक वाजता तरी उचलावा लागतो, नाही उचला तो कार्यकर्ता नाराज होतो. कदाचित घरच्यांना बाजूला ठेवावं लागतं. काही विषय असेल तर नागरिकाचा जर प्रश्न असेल तर ते धावत पळत असते. मला काही वेळेस असे अनुभव आले की ही मंडळी फोन केला तर दवाखान्याला डॉक्टरकडे येतील, तिथे उभा राहतील, बिल कमी करायला लावतील, त्या डॉक्टरला चांगली चांगली ट्रीटमेंट द्यायला लावतील. खूपच चांगल्या पद्धतीने तुमचं सगळं काम आहे. परत एकदा नागरिकांच्या वतीनं मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो.
कार्यक्रमात सगळे उपस्थित आलेले सगळे मान्यवर, आजचा कार्यक्रम आहे रस्त्याचं लोकार्पण सोहळ्यासाठी आहे. हे रस्ता एकदम व्यवस्थित झालेले आहे, कॉन्क्रीट रस्ते झालेले आहेत. सगळे श्रेय नगरसेवक खासदार साहेब त्याच्यामुळे झालेलं. आजच्या कार्यक्रमाला आलेले सगळ्यांचे भावपूर्ण आभार.
यावेळी माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, विलास ताठे, उदय कराळे, नितीन शेलार, भाजपच्या महिला शहर जिल्हाध्यक्षा प्रिया जानवे, किशोर वाकळे, बाळासाहेब वाकळे, कालिंदी केसकर, संजय वैद्य, अरविंद मुथ्था, बापूसाहेब येवले, डॉक्टर अविनाश वारे, संजय ओक, संभाजी कराळे, स्वप्नील छाजेड, अक्षय वैद्य, देवेंद्र डावरे, गीता गिल्डा, रेणुका करंदीकर, श्वेता पंधाडे, पप्पू गर्जे, उमेश साठे, नरेश चव्हाण, दामू भटेजा, अनिल निकम, गोपाळ वर्मा, पुष्कर कुलकर्णी, राजू मंगलारप, सुजित खरमाळे, अशोक वाकळे, अमित गटणे, संतोष साबळे, वंदना पंडित, करण कराळे, मयूर बोचुघोळ आदींसह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.